नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari व Adhikari Mitra. बंधू भगिनींनो, आज शनिवार दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक पाचशे आठ. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की शासकीय कर्मचाऱ्यांना पदोन्नती देण्यासंदर्भात शासनाने वेळोवेळी शासन निर्णय निर्गमित केलेले आहेत. आता ज्यावेळेस एखाद्या कर्मचाऱ्याविरुद्ध विभागीय चौकशी किंवा फौजदारी प्रकरण प्रलंबित असेल त्यावेळेस त्या प्रकरणामध्ये पदोन्नती समितीचे निष्कर्ष सीलबंद लखोट्यात ठेवायचे असतात. परंतु कर्मचाऱ्यांच्या विरुद्ध जर विभागीय चौकशी किंवा फौजदारी कारवाई बराच काळ प्रलंबित जर असेल आणि नेमकं जर दोन वर्षापेक्षा अधिक काळ प्रलंबित असेल तर अशा प्रकरणामध्ये संबंधित कर्मचाऱ्याला तात्पुरती पदोन्नती देण्यासंबंधित जाणीवपूर्वक निर्णय घ्यावा अशा पद्धतीच्या सूचना शासन निर्णय दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार सतराच्या परिच्छेद नऊमध्ये दिलेल्या आहे. पण असं असून देखील फौ अनेक वेळा फौजदारी प्रकरण किंवा विभागीय चौकशी बराच काळ प्रलंबित असली तरी कर्मचाऱ्याला तात्पुरती पदोन्नती दिली जात नाही आणि त्याचं प्रकरण सीलबंद लखोट्यातच ठेवलं जातं. विशेषतः आपल्याला सर्वांना कल्पना आहे की फौजदारी प्रकरण जे असतं ते बराच काळ प्रलंबित असतं. आठ आठ दहा दहा वर्षसुद्धा फौजदारी प्रकरणं प्रलंबित असतात. एक इन्व्हेस्टिगेशन व्हायचं असतं किंवा चार्जशीट पाठवलं तरी न्यायालयामध्ये त्याची सुनावणी होत. मग अशा वेळी त्या कर्मचाऱ्याला तात्पुरती पदोन्नती दिली नाही तर हा एक प्रकार त्यावेळचा अन्यायच आहे. आणि म्हणून अशा वेळी जे कर्मचारी बाधित असतात की ज्यांना अनेक वर्ष एखादं फौजदारी प्रकरण प्रलंबित असल्यामुळे पदोन्नती दिली जात नाही, असे कर्मचारी महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणात जातात. आणि असेच एक वसंत निकम व इतर पाच जण हे जे पोलीस कर्मचारी होत आहेत, काही जण त्यातले पोलीस हवालदार आहेत आणि हे वसंत निकम वगैरे जे आहेत ते त्यांनी पी एस आयसाठी प्रमोशन मिळावं अशी मागणी केलेली आहे. आणि हे जे सर्व पोलीस कर्मचारी आहेत हे सर्व मॅटमध्ये गेले आणि औरंगाबाद खंडपीठा मॅटच्या औरंगाबाद खंडपीठाने याबाबत सविस्तर म्हणजे पंधरा बारा दोन हजार सतरा आणि तीस दोन हजार अठराचा जो शासन निर्णय त्या निर्णयातल्या तरतुदींची सविस्तर चर्चा केली आणि त्यामध्ये ह्या प्रकरणामधले हे जे सहाही अर्जदार आहेत यांना यांच्याविरुद्ध कुठलीही विभागीय चौकशी प्रलंबित नाही. विभागीय चौकशीमध्ये झाली असली तरी शिक्षेचा अंमल संपलेला आहे, मात्र त्यांना फौजदारी प्रकरण प्रलंबित आहे म्हणून त्यांना जी पदोन्नती तात्पुरती पदोन्नती दिलेली नाही, तेव्हा त्यांच्या बाबतीत दोन वर्ष काळ होऊन गेला असल्यामुळे त्यांना तात्पुरती पदोन्नती देण्याचा विचार करावा अशा पद्धतीच्या सूचना महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने वसंत निकम आणि इतर पाच या प्रकरणात दिलेले आहेत. तर मित्रांनो, आणि म्हणून हा एक निर्णय खरोखर महत्त्वाचा आहे की अनेक काळ जर एखाद्या कर्मचाऱ्याविरुद्ध फौजदारी प्रकरण प्रलंबित आहे, जे अनेक वेळा राहतं, अशा वेळी त्याला तात्पुरती पदोन्नती दिली देऊ नये, हा एक प्रकारे त्याच्यावर अन्यायच आहे आणि त्या अन्यायाचं परिमार्जन महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने या आपल्या न्यायनिर्णयाद्वारे दिलेलं आहे. आणि म्हणून हा न्यायनिर्णय महत्त्वाचा असल्यामुळं मी या निर्णयाची थोडकी माहिती ह्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. नेहमीच्या पद्धतीप्रमाणे हा जो मूळ न्यायनिर्णय तो गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक दिलेलीच आहे, पण या निर्णयाची चॅट जी पी टीद्वारे याचा एक मराठी सारांश काढला आहे आणि तो मराठी सारांश गुगल डॉक्युमेंटमध्ये सेव्ह केलं म्हणून ते जे डॉक्युमेंट आहे ते देखील मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक आजच्या व्हिडिओसोबत दिलेली आहे. तर ज्यांना ज्यांच्याविरुद्ध अनेक काळ फौजदारी प्रकरण प्रलंबित आहे किंवा विभागीय चौकशी दोन दोन वर्षाहून अधिक काळ प्रलंबित आहे, अशांना ज्यांना तात्पुरती पदोन्नती देखील दिली जात नाही, अशाने त्यांच्या प्रकरणातील वस्तुस्थितीचा विचार करून त्यांना आपला कायदेशीर सल्ला घेऊन मॅटमध्ये जावं किंवा काय याचा त्यांना विचार करता येईल. मित्रांनो, मला असं वाटलं की हा एक न्यायनिर्णय सर्वांच्याच दृष्टीने महत्त्वाचा आहे आणि मला काही कर्मचारी विशेषतः श्री वाघमारे यांनी हा न्यायनिर्णय मुद्दाहून पाठवला आणि या उद्देश की मी ह्यावर त्यांनी व्हिडिओ करावा, हा म्हणूनच हा छोटासा व्हिडिओ केलेला आहे. माझी मगाशी सांगितल्याप्रमाणे सर्वांना आग्रहाची विनंती की हा न्यायनिर्णय आपण डाउनलोड करून घ्या, त्याचा मराठी सारांश देखील डाउनलोड करून घ्या, तो वाचा आणि मग पुढे योग्य ती कार्यवाही करा. मित्रांनो, आता येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत येत्या सोमवारी म्हणजे दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला आणि त्या वि ज्यावेळी जो व्हिडिओ प्रसारित होईल त्या व्हिडिओमध्ये आपण विचारलेल्या प्रश्नांना उत्तरं देणार आहे. मित्रांनो, येथेच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा आणि या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपण सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना देखील सबस्क्राईब करण्यास सांगा. म्हणजे या चॅनलद्वारे जे व्हिडिओ प्रसारित केले जातात त्या व्हिडिओद्वारे जे विविध विषयांची माहिती दिली जाते त्या त्या माहितीचा देखील त्यांना उपयोग होऊ शकेल. आता येथे थांबतो. धन्यवाद.